हॅलो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन मराठी व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे की आम्ही दोघींनी mother daughter twinning केलं आहे आणि ते एका साडीपासूनच खूप सुंदर असा ड्रेस तयार होतो. तर ही माझ्या मम्मीची साडी आहे आणि एकदम सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप जास्त मला आवडतं. तर म्हटलं चला आता तिला पण बोर झाली होती, कारण बरेच वर्षांपासून ही साडी आहे, एक नऊ ते दहा वर्षांपूर्वीची साडी आहे. आणि आता ती म्हटली की माझा वापर करून झाला आहे, तुम्हाला याचं काही बनवायचं असेल तर बनवा. तर चला म्हटलं मस्त छान असा ड्रेस बनवूया. खरं तर मी आधी विचार केला होता की फक्त माझ्यासाठीच बनवते म्हणून, पण नंतर जेव्हा मी तयार करायला सुरुवात केली तर जेव्हा ड्रेस बनवून झाला तर जो काही कापड शिल्लक उरला होता त्यापासून म्हटलं Tiyaसाठी सुद्धा एक छान फ्रॉक तयार होईल आणि तेच केलं. तर सगळ्यात आधी मी इथे साडीचं जे काही फॉल पिको असेल तर तो काढून घेतला. पिको काढायची गरज पडत नाही, फॉल काढून घेतला आणि पदर जो आहे तो सेपरेट इथे मी कट करून घेतला. त्यानंतर लगेच बॉर्डर जी असते तर ती पण कट करून घेतले, जेणेकरून छान असा आपला मस्त फ्रॉक तयार होईल. कसा करायचा तो विचार करण्यामध्येच माझा बऱ्याच वेळेला बऱ्यापैकी वेळ जातो आणि त्यानंतर मग मी इथे ड्रेस बनवायला सुरुवात करत असते. हा जो माझा व्हिडिओ आहे तर तो Tiyaने बनवला आहे, तर त्यामुळे तिचं अशा पद्धतीने सारखं तिला हलवावं वाटत होतं आणि ती स्टेबल राहतच नाही, तर व्हिडिओ तरी कसा स्टेबल येईल. तर मी इथे माझा जो साडीला लायनिंग किंवा अस्तरचा वापर करणार आहे तर तो माझ्या आजीच्या साडीचा आहे आणि आजी तर आता सध्या नाही आहे, पण तिची आठवण म्हणून ही साडी माझ्याकडे बरेच दिवस झालं मी ठेवली होती. तर याआधी मी एकदा साडीसुद्धा घालून यावरती छान छान फोटोज काढले होते, पण आता ठेवून ठेवून साडीसुद्धा तिची खराब झाली आहे. म्हणजे ही कॉटनची साडी आहे, कलर जो आहे तो थोडासा डल झाला आहे, तर तोच मी अस्तरसाठी वापरलेला आहे. म्हणजे त्या मायलेकी माझी आई आणि तिची आजी या मायलेकीच्या साडीचा ड्रेस आम्ही आमच्या मायलेकींसाठी तयार करत आहोत आणि खरंच खूप सुंदर झालेला आहे. तुम्ही आता पुढे मी अजून काही फोटोजसुद्धा ॲड करेल. तर मस्त असं दोघींच्या साडींची आठवण जी आहे तर ती आमच्यासोबत नेहमीच राहील. फायनली मी ड्रेस स्टिच करून घेतला आणि जे काही शिल्लक राहिलेले कपडे आहेत तर ते उचलून ठेवला. तर इथे मी हा ड्रेस असा हँग केले होते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला दाखवण्यात येतील. तर अशा पद्धतीने मी दोघींसाठी ड्रेस स्टिच केलेले आहेत. तर माझा ड्रेस वरती हँग केल्यामुळे Tiya इथे रडत होती आणि मम्मी वरती लाव असं म्हणत होती. ड्रेसचे मी काही फोटोज आणि व्हिडिओज काढून घेतले आणि त्यानंतर मग फायनली तिचाच ड्रेस वरती हँग केला आणि माझा खाली करावा लागलाच. तर अशा पद्धतीने छान असे ड्रेस मी स्टिच केलेत. तर तुम्हाला हे दोन्ही ड्रेसचे लुक कसे वाटले कमेंट करून सांगायला विसरू नका.
चला, आम्ही तर गार्डन मध्ये टियाचं फोटोशूट चालू आहे आता आमच्या घरच्या घरी. अशी का Tiya?
माझं बघ ना असं. काय झालं? घेतली का जॅकेट? जॅकेट असली घालायची जॅकेट नाही घेतली तू? क्या हो गया?